बातमी Raigad जिल्ह्यातून. अलिबाग-रोहा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. खड्ड्याचं साम्राज्य आहे, त्यातच मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणं वाहन चालकांना जिकरीचं झालेलं आहे. त्यातच मिनीडोर चालकांनी या रस्त्यावरील खड्डे स्वखर्चानं भरलेत आणि यावेळेस त्यांनी Raigad बांधकाम विभागासंदर्भात भाष्य सुद्धा केलंय.
आम्ही रोड टॅक्स दरवर्षी भरायला लावतात आम्हाला, ग्रीन टॅक्स हे टॅक्स, टॅक्स नाही भरला तर आम्हाला दंड लावतो. मग एवढा महसूल करून सुद्धा आमच्याकडून घेऊन सुद्धा हे खड्डे भरण्याची आम्हाला स्वखर्चाने वेळ आली. हे ह्याच्यात काय असेल तर साहेब तुम्हीच सांगू शकता. आम्ही दरवर्षी जर आम्ही टॅक्स एक टॅक्स एक दिवस लेट झाला तर आम्हाला पर दिवस दंड लावतात आणि मग मग शासन खड्डे का नाही, चालण्यापुरता रस्ता द्या. हे रस्त्यातून एवढे अपघात झालेत, रात्री अपरात्री पेशंट न्यायला इकडे अँब्युलन्सची व्यवस्था नाही, हे आमच्याच गाड्यावाल्या घेऊन जातात आणि रात्री जाता वेळे त्यांच्या मागे निदर्शन आणलं होतं साहेब. एक वेळा अशी आली होती, दोन वेळा आमच्या गाडीत महिलांची डिलिव्हरी झाली होती, तेव्हा आमची परिस्थिती काय झाली असेल, आम्ही काय करायचं, तिथून गाडी सोडून जायचं काय गाडी जवळ थांबायचं?